गुढीपाडव्याच्या निमित्ताने किंवा मग लवकरच येणाऱ्या लग्नसराईच्या निमित्ताने पैठणी खरेदी करण्याचा विचार असेल तर सध्या पैठणीमध्ये कोणते रंग ट्रेंडिंग आहेत ते एकदा बघूच, म्हणजे मग तुमचीही पैठणीची खरेदी अगदी झक्कास होऊन जाईल. गुढीपाडव्याला पैठणी घ्यायची म्हणता? बघा सध्या ट्रेंडिंग असणारे पैठणीमधले 5 रंग, दिसाल आकर्षक. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पैठणीचे सगळेच रंग खरं तर खूप आकर्षक वाटतात, पण त्यातही सध्या अशा पद्धतीच्या मरून रेड रंगाची मिश्र छटा असणाऱ्या पैठणीचा ट्रेंड आहे. अशा पद्धतीचा फिरता रंग असणारी किंवा ड्युअल टोन प्रकारातली रस्ट पैठणी सध्या ट्रेंडिंग आहे. पोपटी, गर्द हिरवा असे पैठणीमध्ये हिरव्या रंगाचेही अनेक प्रकार मिळतात, पण त्यातही सध्या असा बॉटल ग्रीन किंवा काळपट हिरवा रंग जास्त चालतो. पिकॉक ब्ल्यू रंगाच्या पैठणीलाही सध्या खूप मागणी आहे. लग्नसराईमध्ये तर हा रंग विशेष घेतला जातो. अशा पद्धतीच्या गुलाबी रंगाच्या पैठणीला पैठणी रंग म्हणतात. पैठणीचा हा मूळ रंग असल्याचं मानलं जातं, त्यामुळे या पैठणी रंगाच्या पैठणीला नेहमीच मागणी असते. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा पैठणी साड्यांचे वेगवेगळे प्रकार, रंग तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.